शिवराज बहुउद्देशीय विकास संस्थेने दिवाळीनिमित्त माहेर नसलेल्या आणि कुठल्याही कारणाने माहेर तुटलेल्या महिलांसाठी माहेरवाशीण मेळावा दिवाळीनिमित्त घेतला. हा मेळावा 2 नोव्हेंबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान घेण्यात आला. 18 महिलांनी या मेळाव्याचा लाभ घेतला. हक्काचं माहेर हे महिलांना मायेचा आधार देणारं ठिकाण आहे, असं मत खुशी शिंदे यांनी व्यक्त केलं. विरारमध्ये कायमस्वरूपी हक्काचं माहेर संकुल उभारण्याचा त्यांचा निर्धार आहे. प्रत्येक महिलेला माहेरचा आनंद लुटता यावा आणि त्यांना हक्काचे विश्रांतीचे दोन क्षण मिळावे म्हणून हक्काचं माहेर हे कायमस्वरूपी महिलांसाठी उभं राहणार आहे. या मेळाव्यासाठी इरा ब्लॉगिंगच्या CEO Sanjana Ingale, Manisha Jadhav यांनी मोलाचं सहकार्य केलं. समाजमनसाठी पूर्वा साळवी यांचा हा रिपोर्ट.